नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. मी खरं सांगितलं असतं तर आमचं सरकारच आलं नसतं. लाडकी बहीण योजनेबाबत अजित पवारांची स्पष्टोक्ती. लाडक्या बहिणींना लवकरच 2100 रुपये, एकनाथ शिंदेकडून योजनेबाबत सर्वात मोठी बातमी. कोरडवाहू क्षेत्रात ज्वारी कापणीला सुरुवात. खानदेशात शेतकऱ्यांना चांगल्या उत्पादनाची अपेक्षा. मराठवाडा विदर्भात पावसाचा अंदाज. राज्यातील बहुतांश भागात ढगाळ हवामानामुळे तापमान कमी. खानदेशातील विषम हवामानाचा बाजरी पिकाला तडाखा. लातूरमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस. देवस्थान जमिनीबाबत कायदा करणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची स्पष्टोक्ती. प्रति थेंब अधिक पीक योजनेतून सूक्ष्म सिंचनासाठी 152 कोटीचा निधी होणार वितरित. संभाजीनगरमध्ये टाळ मृदुंगासह शेतकऱ्यांचे आंदोलन, पीक विमा मिळालाच पाहिजे. महाराष्ट्राचा हापूस जागतिक बाजारात 4000 टन निर्यातीचे उद्दिष्ट. मार्च अखेर अग्रिम विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल, कृषी मंत्री कोकाटे. सरकारी धोरणाने शेतकऱ्यांचा मृत्यू, बच्चू कडूंचा सरकारवर प्रहार. करपा रोगामुळे बळीराजाच्या डोळ्यात पाणी. देवळा तालुक्यात 55 फुटापर्यंत भूजल पातळी टिकून. चांगल्या पावसामुळे गहू मका उत्पादनात वाढ. आंब्याची आवक कोल्हापुरात वाढली. कांदा, काकडी, लिंबूसह भाजीपाल्याच्या आवकेतही वाढ. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.